Hi, hello everyone, welcome back to my channel. Me Ashwini Ashu's lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आपल्याला दुसऱ्यांची नजर होते की नाही हे तर मला काही माहीत नाही बरं का. कधी कधी होते, कधी होत नाही, पण आपल्याला आपली स्वतःची नजर मात्र आहे ना खूप जास्त प्रमाणात होऊन जाते. कारण मागच्या वीकमध्ये ना म्हणजे पाच सहा दिवस माझी सगळी कामं बारा वाजेपर्यंत पूर्ण आवरून जायची आणि बारा नंतर मला फुल वेळ भेटायचा स्वतःसाठी, व्हिडिओ एडिटिंग वगैरे सगळ्या गोष्टींसाठी प्रॉपर सगळं काम चालू होतं. आणि जेव्हा मी म्हटली की अरे आपली कामं आता लवकर आवरतात बरं का, बारा नंतर आपल्याला भरपूर वेळ असतो, आणि दुसऱ्या दिवसापासून तर मला माझीच नजर लागून गेली. सगळी कामं अशी लेंदी व्हायला लागली, पेंगायला लागली. जवळजवळ मला दुपारचे दोन तीन वाजून जातात सगळी कामं आवरायला. आणि आधीच इतकं ऊन आहे, खूप सारं गरम होतं आणि जसं ऊन वाढतं ना तसं अजिबात कामं करण्याची इच्छा नसते. तुमच्याही बाबतीत तेच होत असेल, कारण ऊनच तेवढं आहे, गरमी तेवढी होते, खूप सारा घाम सुद्धा येतो आणि त्यामुळे असं वाटतं की नकोच कामं, सकाळी सकाळी पटकन आवरावे आणि दुपारी थोडासा रिलॅक्समध्ये राहावं. मग दुपारचे बारा ते चारचा जो काही पिरियड असतो ना एकदम बोरिंग पिरियड असतो. त्या वेळेमध्ये ना अजिबात काही करायची इच्छा नसते आणि त्याच पिरियडमध्ये माझे कामं जे वाढलेले असतात किंवा लेंदी होऊन जातात ना तेव्हाच मला कामं आवरायचे असतात. त्यामुळे इतकं भयान मला असं चिडचिड आणि एकदम बोर होऊन जातं ती कामं आवरायला. अजिबात असं आपण मनापासून जे काम करतो ना तसं अजिबात नाही. फक्त हे मला कंप्लीट करायचंय म्हणून मी ते कंप्लीट करत असते. आणि तसंच आज सुद्धा माझं झालं. आणि असं पण नाही की मी उशिरा उठते वगैरे, सकाळी मी सात वाजताच उठते तरी सुद्धा माझी कामं आवरत नाही. का आवरत नाही? कारण पण तसंच आहे बरं का. सकाळी मी उठली आणि सात वाजता तर उठत असते, फ्रेश झाली, त्यानंतर महत्त्वाचं काम म्हणजे स्वयंपाक करणं. तर स्वयंपाक केला, त्यानंतर श्लोकला उठवलं, त्याची तयारी वगैरे करून दिली. नऊ वाजता त्याला स्कूलला सोडलं आणि तिकडनं आल्यानंतर पहिली पूजा वगैरे केली, कारण तोपर्यंत स्वयंपाक वगैरे आवरला होता. पूजा केली आणि नंतर मग चहा वगैरे झाला आणि नंतर मग घेतला हातामध्ये मोबाईल. तर सगळ्यात मोठं जे काही कारण आहे ना तर ते मोबाईल घेणं. तर मोबाईल पाच मिनिटासाठी जरी घेतला ना तर कधी एक तास होतो, कधी दोन तास होतात, कळत सुद्धा नाही. आणि आपल्याला असं वाटतं अरे मी तर आत्ताच घेतलेला आहे आणि मग तेव्हा कळतं अरे अकरा वाजत आले, आता श्लोकला घ्यायला जावं लागेल. मग थोडंसं उठायचं आणि पटपट पटपट आवरायला लागायचं, जी काही पेंडिंग कामं आहे ती.
आणि तसे बिचारा मोबाईलला दोष देण्यात काहीच अर्थ नाही. मी स्वतः मोबाईल घेतला आणि मला असं वाटतं की चला आज काय घडामोडी ज्या आहे बघाव्या, स्टेटस असू द्या, कोणाचा बर्थडे वगैरे. त्यानंतर मग इन्स्टा, नंतर वाय टी स्टुडिओ वगैरे सगळं ओपन करायचं, सगळं एकदा चेक करायचं आणि ते चेक करेपर्यंत लगेच बारा वाजतात आणि कधी बारा वाजतात ना, खूप पटकन वेळ निघून जातो, तर तेही कळत नाही. पुन्हा मग श्लोकला आणायचा वेळ होऊन जातो. तर आज सुद्धा तसंच झालं, श्लोकला घेऊन आली आणि त्यानंतर जे काही झटकणं वगैरे ह्या गोष्टी आहेत त्या आवरायला लागली. सगळ्यात पहिल्यांदा तर मशीन लावून दिलं. त्यानंतर हॉलमधलं जी काही सामान होती, खेळणी इकडे तिकडे पडलेली सगळी, मला तसं दोघीही मुलांनी छान मदत केली. त्यांना म्हटलं अरे खूप उशीर झालाय तर मला थोडंसं आवरू लागा. तर त्यांनी पटपट खेळणी वगैरे भरून ठेवली. मी सगळं झटकून घेतलं, झाडून घेतलं, घरं छान पुसून घेतली. आणि आजच्या जेवणामध्ये छान असा जो काही मेन्यू आहे तो म्हणजे तर आज मी कढी बनवलेली आहे. आणि जेव्हा कढी बनवते ना तर तेव्हा भात आणि भेळ आम्हाला लागतेच लागते. पोळी असली नसली तरी काही वाटत नाही, पण आम्हाला भात हा लागतो. आम्ही रविवारी गेलो होतो देवीला छान चांदवडला, तर तो लॉक्स तुम्ही नक्की बघितला असेलच आणि नसेल बघितला तर नक्की चेकआउट करा. तर तिकडनं येताना आम्ही लाखलगावचा भेळभत्ता घेतला होता आणि तो खूप आवडतो आम्हा सगळ्यांना. आणि जेव्हा कधी भेळ घरी आणली जाते ना तर ती मी अशीच मिक्स करून ठेवते, छान एक कॅरी बॅगमध्ये ओतून घेते, एकत्र मिक्सअप करून घेते आणि पुन्हा मग डब्यामध्ये छोटीशी गाठण मारून सैल गाठण मारते आणि ठेवून देत असते. कारण मुलांना जेव्हा कधी भूक लागेल तेव्हा ते डबा बाहेर काढतात. त्यांना पण माहिती आहे हा खाऊचा डबा आहे, हा बिस्किटचा डबा आहे वगैरे. मग त्यांना जेव्हा लागलं तेव्हा ते काढून घेतात, खातात वगैरे. त्यासाठी मग मी अशीच ठेवत असते. तुम्ही कदाचित असंच ठेवत असाल. तर जोपर्यंत मी हे काम करत होती ना तोपर्यंत आरुषने प्लेट्स, त्यानंतर पोळ्यांचा डब्बा, पाणी वगैरे सगळं हॉलमध्ये आणून ठेवलं होतं. मग मी फक्त कढी गरम होती तर मग मी ती नंतर आणली. आणि तशी सवय आरुषला आधीपासून आहे बरं का, लहानपणापासून तो मला नेहमी मदत करत असतो आणि श्लोक सुद्धा मदत करतो. पण श्लोक कधी कधी इतका काम वाढवा करून ठेवतो ना, त्यामुळे मी त्याला शक्यतो काम सांगतच नाही. मग जेवण झालं की रिकामा ग्लास वगैरे असला तर मग तो घेऊन येत असतो, पण शक्यतो नकोच, कारण काम वाढव्यापेक्षा न केलेलंच कधी बरं. तर मी अशी छोट-छोट्या ज्या काही सवयी आहे ना तर त्या लावलेल्या आहे. जेवण करताना प्लेट्स वगैरे नेणं किंवा मम्मी आणून देणं, त्याचबरोबर तुम्ही जर खेळणीचा पसारा केला किंवा कोणताही तर तो तुम्ही स्वतः आवरायचा. तर अशा छोट्या-मोठ्या सवयी ह्या छान लावलेल्या आहे आणि ते पण करतात, कधी नाही म्हणत वगैरे नाही. तर अजून लहान आहे त्यामुळे ऐकतायत किंवा करतायत ती सगळी कामं. पुढे जाऊन मोठी झाल्यावर करतील की नाही ते काही सांगता येत नाही, पण आज मात्र करतायत. आणि आधीपासून सवय असली ना मग त्यांना पण ती आवड निर्माण होते आणि मग ते पण माझी ही सवय आहे किंवा हे मला करायचं आहे तर ते पण तशी कामं करतात. तर अजून बघू पुढे जाऊन कसं करतील की नाही ते.
तर चला अ, जेवण झालं, छान कढी भेळ खाल्ली आणि अ, कढी खाल्ली किंवा दही वगैरे पिलं ना तर झोप ही येतेच. पण म्हटलं नाही, आधीच कामांना उशीर झालेला आहे, आता अजिबात बसायचं नाही, लगेच कामं करायला बिलगून गेली. आणि अ, पहिल्यांदा तर सगळी भांडी घासली आणि खूप सारी भांडी होती. सकाळी चहाची अ, चहाची जी काही भांडी होती ना ती सुद्धा तशीच होती. मग चहा, नाश्ता आणि जेवण, त्यानंतर आम्ही जेवण केलं, ती भांडी तर पूर्ण भांड्यांचा पसारा होता. आणि एवढी भांडी अ, जेवण झाल्यानंतर घासायची म्हणजे भयान कंटाळा येतो. आता तुम्हालाही माहिती आहे किती कंटाळा आला असेल मला, पण नाही म्हटलं आता हे काम करूनच घ्यावे लागेल, नाहीतर मग अजून उशीर होऊन जाईल. मग सगळी जी काही भांडी होती ती सगळी घासून घेतली आणि आज मला किचन ओटा छान धुवून घ्यायचा होता. आज किचन वट्टा खूप सारा खराब झाला होता. मग म्हटलं आज त्याला घासूनच घेऊया. आणि अ, जी काही टाईल्स वगैरे आहे ना ती पण मला थोडीशी घासून घ्यायची होती, कारण जी काही तेलकट वाफ वगैरे असते किती नाही म्हटलं तर ती वरती जातेच. एक्झॉस्ट लावला किंवा नाही तरी ती थोडीफार अ, इकडे तिकडे पसरतेच. मग मला असं थोडंसं तेलकट तेलकट वाटत होतं सगळं, म्हणूनच म्हटलं आज किचन छान असं एकदम छान चकचक करून टाकूयात मस्त. कारण मला ना सगळीकडे असं तेलकट तेलकट चिकट चिकटच वाटत होतं. आणि खरं सांगायला गेलं ना एवढं काही चिकट वगैरे नव्हतं, पण ती सवय आहे सगळं असं क्लीन आणि प्रॉपर दिसलं पाहिजे ना, तर ही सवय मात्र खूप महागात पडते. आणि थोडाफार डाग वगैरे असले ना तरी असं वाटतं अरे किती खराब झालं हे सगळं, तर क्लीन केलंच पाहिजे. आणि जे काही तेल तेलाची भांडे, चहा, साखरेचा डबा वगैरे जे काही सामान असतं माझं इथं किचनवरचं ते सगळं मी खाली काढून घेतलं. आणि जेव्हा किचन असं मोकळं दिसतं ना असं वाटतं छान धोधो पाणी टाकावं आणि स्वच्छ असं धुवून घ्यावं. आणि मग सगळं जी काही टाईल्स वगैरे जेवढा हात पुरला तेवढी सगळी क्लीन केली आणि अ, स्वच्छ असं किचन धुवून घेतलं. पण तुम्हाला खरं सांगू, जेव्हा मी प्लॅन करते ना की आज आपण हे काम करूया किंवा उद्या हे एवढं काम माझं झालंच पाहिजे, तर अ, तो पूर्ण प्लॅन माझा नेहमी फ्लॉप जातो. अ, न प्लॅन करता मी भरपूर सारी कामं करून जाते. तर असंच तुमच्या बाबतीत सुद्धा होत असेल. आज सुद्धा माझा काहीच प्लॅन नव्हता, मी एवढं आवरणार हे मला माहिती सुद्धा नव्हतं, तरी माझं आज किचन असं छान चकचक झालेलं आहे. आणि खरंच आहे, प्लॅन न करता सुद्धा खूप सारी कामं ही होतात आणि होतातच. माझ्या बाबतीत तर नेहमी होतात. माझा हा तर माझा सेल्फ एक्सपिरियन्स आहे बरं का. जेव्हा मी प्लॅन करते त्यातलं एकही काम माझं होत नाही आणि जेव्हा प्लॅन करत नाही ना तेव्हा मी भरपूर सारी कामं आवरून घेते. जसं मी तुम्हाला म्हटलं मला सगळं तेलकट चिकट वगैरे वाटत होतं, तर मग मी जे काही तेलाची वगैरे भांडे होते त्यातही थोडं थोडंच तेल उरलेलं होतं. म्हटलं चला याला पण घासून टाकूयात. मग तेल तूप सगळं बाजूला काढून घेतलं आणि तेलाची तुपाची जी काही सगळी भांडी होती ना ती सगळी घासून टाकली. आणि अ, ज्या काही अ, बरणी वगैरे होत्या त्या व्यवस्थित स्व- अ, पुसून वगैरे त्या आपण ठेवून घेतल्या.
तर अशी तेलाची वगैरे जेवढे काही भांडे होते ते सुद्धा माझ्याकडनं आज घासून वगैरे झाले. आणि मग म्हटलं चला आता इतकं आवरलंय तर मग अजून थोडंसं आवरूयात म्हणून मग फ्रीज क्लीन करायला घेतलं. आणि ब्लॅक कलरचं फ्रीज खूप भयान घाण होतं बरं का. पटकन त्याला डाग वगैरे दिसतात. माझं जे जुनं फ्रीज होतं ना, आठ दिवस सुद्धा झाले तरी त्याला असे डाग वगैरे दिसत नव्हते. याला म्हणजे जेव्हा मी ओपन करते ना तरी कळतं की हा मी आज इतक्या वेळा ओपन केलेलं आहे हे फ्रीज. तर अशा मुलांचे पण छोटे छोटे असे बोटांचे ठसे वगैरे उमटून जातात आणि त्यामुळे मग ते मला दररोज म्हणजे दररोज डेली मला स्प्रे मारून ते क्लीन करावंच लागतं. तर हे काम माझं भरपूर वाढवा होऊन गेलेलं आहे. तुमचं पण जर घरी ब्लॅक कलरचं फ्रीज असेल ना तर तुम्हालाही माहीत असेल किती त्यावर असे डाग लगेच चमकले जातात, दिसतात. कदाचित फ्रंट डोअरला जी काही ब्लॅक कलरची ग्लास दिलेली आहे ना त्यामुळेच जे काही डाग वगैरे आहे तर ते हायलाईट होतात आणि मला ते मात्र काम डेली करावंच लागतं क्लिनिंगचं. आणि त्यानंतर म्हटलं चला फ्रीजचा क्लीन झालेला आहे, मग ट्रॉलीसुद्धा क्लीन करून घेतली. आणि ट्रॉली अशी आठवड्यातनं मी दोनदा क्लीन करतच असते, फ्रीज आणि किचन ट्रॉली. तर मी नेहमी त्याच्यासाठी कोलिनचा स्प्रेच यूज करते, कारण त्याने छान डाग पण निघले जातात आणि असं कुठेही स्क्रॅच वगैरे अशा गोष्टी काही होत नाही, खूप असं प्रेस वगैरे करावं लागत नाही. तर खरंच खूप बेस्ट आहे कोलिन, तुम्ही सुद्धा यूज करत जा. आणि जेव्हा जेव्हा मी डीमार्टला जाते ना तेव्हा मी कोलिन स्प्रे हा उचलून आणतच असते, कारण ह्या दोन गोष्टींसाठी मी कोलिन स्प्रेच यूज करते. बाकीचा फर्निचर वगैरे क्लिनिंगसाठी काही नाही, पाणी आणि विम जेलचा स्प्रे सुद्धा चालून जातो मला. पण मग ट्रॉली आणि जे काही फ्रीज आहे त्याला शक्यतो मी कोलिन यूज करते. आणि खूपच डाग वगैरे असले तर मग पाणी आणि विम जेलचा जो काही स्प्रे मी बनवून ठेवलेला आहे तर तो यूज करते. तर चला ही माझी जी काही क्लिनिंगची वगैरे सगळी कामं आवरून झाली आणि त्यानंतर मला आज सगळ्यात मोठं जे काही काम करायचं होतं ना तर ते म्हणजे मुलांच्या बुक्सला कव्हर लावून द्यायचे होते. श्लोकचे जे काही बुक्स आहे ना तर ते नेम आणि कव्हर जे आहे तर ते लावून सबमिट करायचे. आणि क्लासमध्ये फक्त श्लोकच पेंडिंग आहे, त्यांनीच बुक सबमिट केलेले नाहीये. तर टीचर बोलली उद्या तुम्ही ते सबमिट करून द्या. तर म्हणून म्हटलं चला आज जे बुक्स आहे त्यांना कव्हर लावूयात आणि उद्या त्याचे बुक सबमिट करूया. कारण जेव्हा आरुष आजारी होता ना तेव्हा श्लोकला पण मी स्कूलला पाठवत नव्हती. नको रिस्क कशाला उगाच आपल्यामुळे दुसऱ्या मुलांना त्रास, तर त्यामुळे मी त्याला पाठवत नव्हती. आणि मग आता तो स्कूलला जायला लागला तर टीचर बोलल्या त्याचे बुक सबमिट करा, म्हणून मग पहिल्यांदा मी आज जे काही कव्हर लावण्याचं काम आहे ते करायला घेतलं. आणि आरुषचं पण लगेच चालू झालं, माझ्या पण बुक्सला कव्हर लावून दे तू, परत नंतर म्हटलं की तू उद्या करू उद्या करू करते आणि मग राहूनच जातं. तर तो पण लगेच पळाला आणि त्याचे पण बुक्स घेऊन आला. मग आरुषचे आणि श्लोकचे दोन्ही बुक्सला आज कव्हर लावायचे आहे. भरपूर सारे बुक्स आहे, एवढ्या एवढ्या मुलांना किती ते बुक्स. आणि जे काही नर्सरी आणि ज्युनियर सिनियर के जीचे जे काही मुलं असतात ना तर त्यांना फक्त बुक्समधले जे काही पिक्चर वगैरे असतात ना ते बघूनच खूप आनंद होतो. आणि श्लोकचं पण तेच चालू होतं की फक्त ते बघत होता कोणतं चित्र वगैरे आहे. आणि इथे बघा त्याला माझ्यावर किती प्यार आलेला आहे, तर इतका छान मिठी मारत होता ना. आणि असं मुलांनी केलं ना तर सगळा थकवाच निघून जातो. तर चला असा होता माझा आजचा हा दिवस. तर कसा वाटला व्हिडिओ, आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक शेअर सबस्क्राईब कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत बाय बाय.